नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पोंबर्डी भोर येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर व महाराष्ट्र केसरी लखन 1001 सुद्धा आला आहे. मित्रांनो, बकासूर व लखनने गट क्रमांक 16मध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सप्त हिंद केसरी बकासूरने व महाराष्ट्र केसरी लखनने ज्याप्रमाणे गटाला सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र केली आहे, ते पाहता बकासूर व लखन सेमी देखील पास करतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, या गट क्रमांक 16मध्ये बकासूर व लखनचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले. तर मित्रांनो, लखन व बकासूरला खूप जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, बकासूर व लखनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.